बातमीही त्यामुळे दमदाटी झाली असेल तर मला आम्हालाही कानावर नाही उलट आम्ही या शहरात मागच्या काही वर्षात जी पूर्ण वार्ताच झाली त्याचा पंचनामा करणाऱ्या एका पत्रिकेची परवानगी मागितली पत्रिका आम्ही पुस्तिका काढली त्याची परवानगी मागितली ती परवानगी आज प्रशासनाने द्यायचं टाळायला सुरुवात केली त्याचा सगळ्यात प्रमुख कारण हे आहे त्याच्यात सर्वात प्रमुख कारण हे आहे की त्याच्यात प्रमुख कारण असं आहे की या शहरामध्ये ज्या गोष्टी हे हे आम्ही केलेलं होतं हे हे ही आम्ही परवानगी मागितलेली आहे गलतान कारभाराचा पंचनामा पण परवानगी अजून द्यायची मानसिकता दिसत नाही तर कळेल आम्हाला उद्या पण काय छापलंय या शहरात वर्तमानपत्रात आलेल्या बातम्या या आम्ही छापलेल्या बाकी काही छापलेलं नाही आणि वर्तमानपत्राने दिलेल्या बातम्या छापणं हा गुन्हा होऊ शकत नाही त्यामुळे मागच्या वर्ष दोन वर्षात जे काही झालेलं आहे ते प्रशासनाने केलेलं आहे आणि तेच प्रशासकीय अधिकारी जर परवानग्या देण्यासाठी बसलेले असतील ज्यांच्या कर्तबगारीवर प्रश्नचिन्ह तयार होतं तेच जर प्रश्नचिन्ह आम्ही निर्माण करत असू तर ते परवानगी देत नसेल तर ही निवडणूक आयोगाची सिस्टीम रॉंग आहे आणि म्हणून आम्ही विनंती केलेली आहे की आम्हाला परवानगी द्यावी माझी अजूनही अपेक्षा आहे की ते, ते खुल्या मनाने परवानगी देतील शेवटी कशा आहेत कोण कोणाच्या विरोधी बोलतं यापेक्षा आम्हाला ही पुस्तिका अधिकृतपणाने लोकांच्यापर्यंत पोचवायची आहे आणि अशी पुस्तिका आम्ही इस्लामपूरमध्ये पोचवलेली आष्टातही पोचवलेली कोल्हापुरातही बहुतेक त्याच पद्धतीने काम चाललंय त्यामुळं अशा पद्धतीची पुस्तिका ही काढण्यासाठी मज्जा जर प्रशासन करत असेल तर ते चुकीचं आहे आमची त्यांना विनंती आहे की असे आम्ही जनतेला जे आमचे मुद्दे सांगणार आहोत त्यात अडथळा आणण्याची गरज नाही आज हे सांगली शहर हे ड्रग्जच्या विळख्यात अडकलेलं आहे काय चूक आहे का वर्ष सुरू झाल्यावर दोन खून झाले चूक आहे का झाले ना खून कुणी केले का गेले कारण काय हा वेगळा प्रश्न आहे या, या शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात मागच्या वर्षभरात अनेक गुन्हे झाले हेही सत्य आहे या शहरात ड्रेनेजचा प्रश्न आहे रस्त्याचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे हे प्रश्न आम्ही जर जनतेला सांगण्यासाठी आम्ही पुस्तिका काढली तर त्याला परवानगी न देण्याचा चुकीचा पायंडा पडेल आणि म्हणून आमची विनंती आहे अजूनही त्यांनी नकार दिलेला नाही आणि आम्ही वाट बघतोय उद्यापर्यंत ती परवानगी देतील राजकीय घडामोडी सर्वात बेगान अपडेट फक्त इथे राजकीय लाईव्ह आमच्या युट्यूब चॅनल लाईव्ह शेअर सबस्क्राईब करा आणि राहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत